Download this music on yellowtunes.net.
Hampi एक हरवलेलं साम्राज्य, भारताचं रोम, विजयनगर राज्याची राजधानी, जी त्यावेळेस व्यापार, समृद्धी, भरभराट याचं प्रतीक होती. मुघलांच्या हल्ल्यात तब्बल 6 महिने हे शहर होरपळलं आणि होत्याचं नव्हतं झालं. तिथल्या वास्तू, डोंगर, नद्या जे या सगळ्याचे साक्षीदार राहिलेत आणि आजही आर्तसाद घालत आहेत. आज मी तुम्हाला या भव्य इतिहासाच्या साक्षीदारांना भेटायला घेऊन जाणार आहे. हम्पीला पूर्वी पंपा क्षेत्र म्हणून ओळखलं जायचं. पंपा इथली नदी जी की ब्रह्माची मुलगी, तिचा विवाह शिवाशी झाला, म्हणजेच विरूपाक्षाशी. आजही इथे पंपेश्वर पंपापती नावाचं शिवाचं मंदिर आहे आणि पंपेश्वर म्हणजेच विरूपाक्ष. डिसेंबर इथे अजूनही पंपा म्हणजे पार्वती आणि viruaksha म्हणजे शिवा यांचा विवाह सोहळा साजरा करण्यात येतो. हे मंदिर 7व्या शतकात बांधलं गेलं असावं. मंदिर देवराया टू यांनी बांधलंय आणि पुढे जेव्हा Hampi भरभराटीला आलं तेव्हा जीर्णोद्धार मात्र राजा कृष्णदेवराय यांनी केला. हे मंदिर 3 गोपुरांमध्ये पसरलंय. ईस्ट साईडला विरूपाक्ष विराजमान आहेत आणि बऱ्याच मूर्त्या या मंदिराच्या आजूबाजूला बघायला मिळतात. मंदिराच्या परिसरात असा एक कोपरा आहे जिथून 5-6x zoom केल्यावरती मुख्य विरूपाक्ष मंदिर नजरेस पडतं आणि त्या साईडला त्याची इन्व्हर्टेड शॅडो पडते. मंदिराची रचना त्यावेळी एवढं डोकं लावून केली आहे याचंच कौतुक करावंसं वाटतं. पण हे दृश्य पाहण्यासाठी दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत यावं लागतं. दुसरं म्हणजे इथलं आकर्षण, इथली लक्ष्मी, तिचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. त्यानंतर कोरॅकल राईड. tungbhadra त जमलं तर संध्याकाळी 5 ते 6 मध्ये जायचा प्रयत्न करा. सूर्यास्त tungbhadra सोबत मस्त एन्जॉय करता येतो. त्यानंतर आणखी एक ठिकाण विजया विठ्ठल टेम्पल. या टेम्पलच्या रथाचा फोटो आपल्या 50 रुपयाच्या नोटेवर आहे आणि इथं आल्यावर हा मॅन्डेटरी फोटो बनतोच. हा रथ आहे एका दगडात कोरलेला आणि गरुडाला समर्पित असा हा रथ आहे. यावर युद्धाचे अनेक प्रसंग कोरले गेलेत. या मंदिराचं नाव विजया विठ्ठल आहे, पण विठ्ठल रखुमाईची मूर्ती मात्र आपल्या पंढरपुरात. यामागे पण एक पुंडलिकाची आख्यायिका आहे, म्हणूनच आपण म्हणतो आजही कानडा राजा पंढरीचा. इथल्या संगीत मंडपात म्युझिकल पिलर्स आहेत. याचा अनुभव घ्यायचा असेल तर पिलर्सवर टॅप करा, फ्रिक्वेन्सीनुसार म्युझिक टोन्स ऐकायला मिळतील. आजच्या दिवसाची सांगता विजया विठ्ठलासोबत करून आम्ही आमच्या हॉटेलमध्ये गेलो.
हम्पीचं दुसरं नाव म्हणजेच किष्किंदा क्षेत्र. किष्किंदा हे वानर सेनेचं राज्य. हम्पीचा राजा वाली हा त्यावेळचा, ज्याने सोन्याची लंका बनवण्यासाठी चक्क रावणाला सोनं दिलं होतं, ते Hampi म्हणजेच किष्किंदा क्षेत्र. तसेच पुढे सुग्रीव, वालीचा भाऊ, याने सीतेचं अपहरण झाल्यावर राम व लक्ष्मण यांना मदत केली. त्यावेळी राम व लक्ष्मण दोघे पण तिथे वास्तव्यास होते. मारुतीचं जन्मस्थान पण इथेच आहे. चला जाऊया अंजनाद्री पर्वताला मारुतीच्या दर्शनाला. अंजनाद्री पर्वतावर चढून जाण्यासाठी जितकं जमेल तितकं लवकर जावं. आम्ही सकाळी 6:30ला सुरुवात केली. टोटल 45 मिनिटं लागली या मंदिरापर्यंत यायला. पण वरती आल्यावर मारुतीचं दर्शन, उगवता सूर्य, धुक्यात हरवलेलं Hampi आणि खळखळ वाहणारी tungbhadra हे सर्व मनमोहक दृश्य डोळ्यात टिपत होतो. त्यामुळे एवढं चढून आल्यावरचा क्षीण पण निघून गेला. अंजनाद्री उतरून आम्ही पायथ्याशी ब्रेकफास्ट केला आणि अनेगुडी गावाकडे निघालो. अनेगुडी गाव हे केळ्याच्या सोपापासून म्हणजेच बनाना फायबरपासून क्राफ्ट बनवण्यासाठी फेमस आहे. त्यातल्या किष्किंदा ट्रस्ट नावाच्या महिला बचत गटाला आम्ही भेट दिली. ही ट्रस्ट शमा पवार म्हणजे आपल्या शरद पवारांचे रिलेटिव्ह चालवतात. त्यामुळे स्थानिक खेड्यातील महिलांना रोजगार मिळतो, सस्टेनेबल आयटम्स बनतात, शिवाय एक्सपोर्ट पण होतात. यानंतर आम्ही थेट गेलो रॉयल सेंटरमध्ये, क्वीन्स बाथ हाऊसमध्ये. हे एक इंडो इस्लामिक स्टाईलचं आर्किटेक्चर आहे. त्यानंतर जनाना enclosure, lotus temple, elephant stables हे सगळं पण हम्पीचं culture प्रदर्शित करतात. हजारीराम टेम्पल हे पण त्यातीलच एक. या मंदिराच्या दगडावरती रामायणाच्या कथा कोरलेल्या आहेत. श्रीकृष्ण टेम्पल हे बाकी टेम्पलपेक्षा वेगळं आहे. त्याजवळच असणारी दोन गणपती मंदिरे, त्यातील एक म्हणजे कडाली कालू गणेशा आणि दुसरं म्हणजे सासिवे काळू गणेशा. हे दोन्ही हेमकुटा हिलवर आहेत. कडाली काळू गणेशाची मूर्ती 15 फुटाची आहे. कडाळे काळू म्हणजेच चणा, त्याप्रमाणे या गणेशाचे पोट आहे.
हा ससिकावे कालू गणेश आहे. Kannada म्हणजे ससिकावे म्हणजे मोहरीचा दाना आणि हा गणेशाचा गोल आहे, त्यामुळे त्याला मोहरीचा दाना असं हे नाव दिलेलं आहे. त्याचं पोट टम्म भरलेलं आहे खाऊन आणि त्याला नागाने बांधलेलं आहे, कारण पोट फुटू नये म्हणून. आणि असं म्हणतात की हा पार्वतीच्या मांडीवर बसला आहे आणि ते फक्त बॅक साईडने दिसतं आणि पार्वतीची मांडी एवढी लहान आहे आणि गणेशा मोठा आहे, त्यामुळे जनरली ऑब्झर्व होत नाही.
वही योगा मंदिर. मातंगा ऋषि रामायण का टाइम उधर योगा करता था, तो उसके लिए योगा मंदिर बोलते हैं.
सर.
सर भी नीचे करना है ना.
सर,
सर और टीचर दोनों नीचे.
इधर स्टोन है. ह्या सगळ्या मंदिरांचं दर्शन घेतल्यावर आम्ही टर्माइन ट्री रेस्टॉरंटमध्ये लंच केला. तिथली बनाना फ्लॉवरची भाजी मस्ट ट्राय. Hampi ला जाणं म्हणजे एका इतिहासात जाण्यासारखंच आहे. Hampi ही फक्त बघण्याची गोष्ट नसून अनुभवण्याची गोष्ट आहे. त्यामुळे जाताना काहीतरी हरवलंय, राहिलंय असंच वाटत होतं.